काय माहीत उद्या जमीन शक्तिपीठाला जाईल काय, म्हणून सेल्फी काढून फोटो आठवणीत ठेवू काय? देवाभाऊचं सगळं शक्तिपीठावरच आहे. शेती सोडून आमचं दुसरं काय आहे? देवाच्या मार्गावर आमचं धान्य पिकणार काय? शक्तिपीठानंतर पोटाला खाणार काय? गुवाहाटीला जाऊन तुम्ही सरकार पाडताय काय? गुवाहाटीला जाऊन तुम्ही सरकार पाडताय काय? आमदार विकत घेणे इतकं हे सोपं आहे काय? जमीन देत नाही म्हणून त्यांचा मुर्दा पाडताय काय? तुमचं पैसे संपल्यावर भविष्यात पोरं करणार काय? देवाभाऊ, तुम्ही म्हणाल ते खरं ठरत आहे. जनता नाराज तरी तुमचे आमदार निवडून येतात कसं काय? शेतीच आमची देव आहे, देवाला गाडून करताय काय? हिंदूच्या नावाखाली हिंदूंनाच मारताय काय? निवडणुकीपूर्वी शक्तिपीठाच्या विरोधात बोलताय काय? निवडणुकीनंतर शक्तिपीठाचे समर्थन सुद्धा करताय काय? शेतकरी म्हणतोय जीव गेला तरी जमीन देणार नाही. आमदार विकत घेऊन सरकार पाडणारे देवा भाऊ, आता तुमचं खरं नाही, आता तुमचं खरं नाही.